दुर्मिळ रक्तदाते आणूनही वेळेत रक्त न घेणाऱ्या कोल्हापुरातील ब्लड बँकेच्या हलगर्जीपणामुळे तीन दिवसाचे अर्भक दगावले आहे. त्यामुळे रक्तदात्याकडून संताप व्यक्त होत आहे. कोल्हापूरमधील एका तीन दिवसाच्या अर्भकाला ओ निगेटिव्ह या अत्यंत दुर्मिळ रक्ताची आवश्यकता होती. बॉम्बे ब्लड ग्रुपच्या व्हॉट्सअप ग्रुपवर ही माहिती मिळताच तीस जणांनी रक्त देण्याची तयारी दर्शवली. पण कोल्हापूर शहरातील अनेक ब्लड बँकांशी संपर्क साधला, पण ब्लड बँकांनी तांत्रिक कारणे पुढे करत वेळेत रक्त घेतले नाही. अथक प्रयत्नानंतर रक्त घेऊन त्यावर प्रोसेस होईपर्यंत अर्भक दगावल्याने सर्व प्रयत्न निष्फळ ठरले. त्यानंतर या रक्तदात्यांनी संताप व्यक्त करत थेट जिल्हाधिकारी कार्यालय गाठले. त्यांनी या बेजबाबदार रक्तपेढ्यांच्या मनमानीचा पाडाच वाचला. तसेच आपल्या तक्रारीचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. या निमित्ताने चोवीस तास तत्पर सेवेची वल्गना करणाऱ्या ब्लड बँकांचा अनागोंदी कारभार मात्र या प्रकाराने चव्हाट्यावर आला आहे.
आपल्याला ओ निगेटिव्ह ब्लड ग्रुपची आवश्यकता होती. त्यानुसार मी व्हॉट्सअप ग्रुपवर माझा मेसेज टाकला की मला ओ ब्लड निगेटिव्हची आवश्यकता आहे. मग व्हॉट्सअपच्या माध्यमातून मला एक पंचवीस तीस जणांनी फोन केले होते. त्यातले तिघंजणं माझ्यासोबत आले होते. आणि ज्यावेळेला मी ब्लड बँकेत विचारलं की आपल्याला ओ निगेटिव्ह ब्लड ब्लड आहे का उपलब्ध, तिथं ते मला नाही म्हणून उत्तर आलं. मग माझ्यासोबत डोनर असतानाही त्यांनी तिथं ते जम लगेच रात्री उपलब्ध करून घेतलं नाही, म्हणजे डोनर डोनेट करून घेतलं नाही. सकाळी या, आता रात्री होऊ शकत नाही, अशा पद्धतीची उडवाउडवी उत्तर देऊन मला तिथनं घालवलं.
हां, काल माझ्या बहिणीच्या बाळाचं निधन हे आजारपणामुळे झालं म्हणण्यापेक्षा ब्लड बँकांच्या हलगर्जीपणामुळं आणि निष्काळजीपणामुळं झालं असं मी म्हणेन. कारण ज्यावेळेला ओ निगेटिव्ह ब्लड ग्रुपची आवश्यकता होती त्यावेळेला आम्ही व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून जवळजवळ पंचवीस ते तीस जणांनी आम्हाला दे देण्याची तयारी दर्शवली असतानासुद्धा आणि आमच्यावर एक दोघं तिघं ब्लड एक दोघं तिघं डोनर आलेले असतानासुद्धा ब्लड बँकांनी जे त्यावेळेला जी म्हणजे प्रक्रिया अवलंबली की आम्ही घेऊ शकत नाही, आम्ही सकाळीच घेणार, आणि या सदरच्या कारणामुळं जो डिले झाला या गोष्टीला, त्यामुळं ब्ला बाळाला आमच्या कने ब्लड न मिळाल्यामुळं बाळ दगावलं गेल्यामुळं याला सर्वस्वी जबाबदार ह्या फक्त ब्लड बँकाच आहेत असं माझं तरी म्हणणं आहे.